नमस्कार मित्रांनो, Guruji Educationalच्या विचारपुष्प या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. यामध्ये आपण ऐकणार आहोत थोर विचारवंतांचे सुविचार. स्वतंत्रता सर्वांचा कधीही नष्ट न होणारा जन्मसिद्ध हक्क आहे. भगतसिंग. एखाद्यावर केलेले प्रेम हे त्याच्यासाठी केलेल्या त्यागातून दिसत असते. महात्मा गांधी. जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. संत तुकाराम. प्रेम म्हणजे हृदयाचा विकास, ज्ञान म्हणजे बुद्धीचा विकास आणि शक्ती म्हणजे शरीराचा विकास. साने गुरुजी. जो स्वतःच्या आणि इतरांच्या कल्याणासाठी झटतो तो सर्वात उत्तम पुरुष समजावा. गौतम बुद्ध. मनुष्याचे श्रेष्ठत्व त्याच्या बुद्धीत आहे, म्हणून तो इतर प्राण्यांमध्ये श्रेष्ठ ठरला आहे. महात्मा फुले. सामर्थ्याशिवाय अन्यायाचा प्रतिकार करता येणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्यार्थ्यांनी नुसते डोक्यावरचे केसच वाढवायचे नसतात, तर त्यांनी डोक्यातले विचारसुद्धा वाढवले पाहिजेत. कर्मवीर भाऊराव पाटील. अडाणी राहू नका, मुलाबाळांना शिकवा. संत गाडगे बाबा. जेव्हा तुम्ही आयुष्यातील सामान्य बाबतीत असामान्य यश मिळवाल, त्यावेळी सर्व जगाचे लक्ष तुमच्याकडे केंद्रित झालेले असेल. George Washington Carver. Video पाहण्यासाठी धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा.